तर सांगायचं म्हणजे काय राहिलंच नाही सर सांगा विशेष, कारण आम्ही येताना गावात तुमचा जो रोड होता दहावे रोड, तेव्हापासून आम्ही सर चर्चा करतो तुझ्या गावाबद्दल. कारण पहिलेच तुमच्या गावाबद्दल आधी आमचं चर्चा झालेली होती, पण आतमध्ये जेव्हा आलो आम्ही तेव्हा तुमची जी स्वच्छता असेल, गावचा रोड असेल, झाडे असतील, हे प्रथमतः पाहिलं, समाधान वाटलं. जो तुम्ही काल का परवा एक मी तुमच्या सोशल मीडियातून पाहिले किंवा ग्रुपमधून पाहिलं वाटतंय की वडाची झाडं ती महिलांना ती बांधच नाही, पण हां वड ते हां त्याच्यामध्ये ती सरपंच साहेबांनी तुम्हाला काय केलं की प्रत्येक एक महिला एक वड झाड काहीतरी असं दिलेलं आहे उपक्रम.
हो हो, वटपौर्णिमेला रोपं दिले.
तो उपक्रम मला खूप छान वाटला आणि तो उपक्रमचा फोटो मी डायरेक्ट आमच्या फाउंडेशनच्या ऑफिसला डायरेक्ट मी शेअर केलेला आहे, कारण तो खूप गरजेचा आहे. कारण कसं आहे, तो वडाला फेऱ्या मारण्यापेक्षा एक झाड लावून त्याचं जतन केलं, खूप मोठे त्याच्यामध्ये आपण प्रगती होऊ शकते, होते का नाही? मग तेच झालं खूप आवडेल. दुसरा उपक्रम जे आता पूर्वी आलतो या शाळेमध्ये, तर असे शाळेला कलर नव्हता, म्हणजे सुपरफास्ट एक्सप्रेस नव्हती आपली रेल्वे, पण शाळा आता सुपरफास्ट झालेली आहे. आता नॉन स्टॉप आपली शाळा आहे आता, असं म्हणायला काही हरकत नाही. आता तिसरी गोष्ट, आता शाळेचे शिक्षक स्टाफ असेल, आपल्या सर असतील, सर्वांची तळमळ तुमच्याबद्दल आम्हाला पाहून आम्ही सुद्धा आता चर्चा बाहेर करत होतो. सरांची एनर्जी, सरांची तळमळ, तुमच्याबद्दल असेल प्रेम आणि तुम्ही जे रिस्पॉन्स देता त्याबद्दल तुमचं सुद्धा खरंच एक कौतुक करत तेवढं कमीच आहे, कौतुक करत तेवढं कमीच आहे. कारण जोपर्यंत तुम्ही रिस्पॉन्स देत नाही तोपर्यंत शिक्षक पण काय करू शकत नाही. पण शिक्षकांनी तुम्हाला जेव्हा खूप छान संस्कार दिले, खूप शिस्त लावलेले आणि त्याला तुम्ही वेळोवेळी काय करता, त्यांना प्रोत्साहन देता, त्याबद्दल तुमचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्व मुख्याध्यापक, पूर्ण स्टाफ यांचे सुद्धा आमच्या मुत्तालाल फाउंडेशनतर्फे सुद्धा तुमचे खूप खूप अभिनंदन, खूप प्रोत्साहन या विद्यार्थ्याला एक भावी पिढी घडवण्यासाठी जे तुम्ही आज मेहनत घेतात त्यांच्यासुद्धा आमची शुभेच्छा सर. धन्यवाद.
धन्यवाद अडसूळ सर. अडसूळ सर हे केवळ शिक्षणामध्ये या उपक्रमामधूनच भाग घेतात असं नाही, तर विविध संघटनाच्या माध्यमातून.